yawal येथील तहसील कार्यालयामध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करीत 23 जुलै मंगळवार रोजी सकाळी लोकमान्य टिळक यांची जयंती साजरी करत त्यांना अभिवादन करण्यात आले. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये मंगळवारी एका कार्यक्रमाचं आयोजन करीत लोकमान्य टिळक यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, सुयोग पाटील, सूरज जाधव, तलाटी हेमा सांगोडे, शीतल बाबर, सुदाम नागरे, BE Patil, CD Wankhede, Balu Patil, Sanjay Koli, Yunus Khan, Rama Koli, Rahul चौधरीसह आदींची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात लोकमान्य टिळक यांची जयंती तहसील कार्यालयात साजरी करण्यात आली.